ले उशीर झाला काय हजार जास्तच झाला <laughs> चाल तुम्ही सरकारी माणसं तुम्ही सामान्य लोकांना वाट बघायला लावता कधीतरी आमच्यासाठी पण तुम्ही वाट बघून बघा की काय बघ ड्युटी कुठे असते सध्या अजून पोस्टिंग नाही झाली हा आता पाहूयात आठवड्याने येणार आहे म्हणजे तुम्हाला लागते आम्हाला वाटलं आम्हालाच वाट बघायला लागते फक्त तासन तासन दोन दोन तास मग तस तुम्हाला मी आठ आठ दिवस वाट बघायची म्हणजे सोपं नाही अहो साध माझं एकदा सात सातवारीचं काम होतं तलाटी ऑफिसला दोन आठवडे फक्त उशीर झाला ते एवढं मला पण तळतळ आली होती तुम्हाला तर किती नाही आता वाट पाहावीच लागती ना सरकारी काम म्हणल्यार वेळेला लागतोच थोडासा व्हायला हा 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 कॉलेजला कुठं होता तुम्ही मी इतच होते आपल्या गावातलं कॉलेज आहे ना तिथंच होते हा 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 तेच मग वडील मला म्हणले हाय ओळखीचं आपल्या या बघ भेटून तुम्ही एकदा काय होईल ते होईन हुईन्त। बरोबर आहे नाही मला पण तेच सांगितलं आहे कसं माहितीये का आमची एक तर तुम्हाला माहिती आहे आता शेतकरी पोरगा आणि त्यात पोरगी द्यायचं म्हणलं की आमकच पाहिजे तमकच पाहिजे तेव्हा आमचा आता एवढा उशीर झालाय तेवढं घरच्यांनी पण कसं जरा घेतलेलं घेतलेले शेती भीती भरपूर आहे बरं का तशी आपल्याला काय म्हणजे काळजी करायचं कारण आहे पंचवीस एक एकर क्षेत्र आहे आपल्याला मस्तपैकी ऊस असतोय थोड फार आपल्याला तरकारीचं ना म्हणून चार पाच एकर तरकारी असते आपली आणि बाकी काय नाही मग भरणं आम्हीच बघतोय सगळं आणि समजा फ्युचर मध्ये माझं कंटिन्यू करायचं म्हणलं तर काय हरकत नाही ना काय माझं तेच तलाठी अरे करा की बिंदास त्याला काय अडचण आहे उलट शेतकरी तलाठी उद्या की जोडीदार नकार असतो म्हणजे आधी हा म्हणतात <laughs> नंतर नाही म्हणतात मी सरळ सरळ विचारलं त्याच्या स्पष्ट बोललेलं कधी चांगलं बरं का आणि खरं सांगू का माझी पण एक इच्छा होती लहानपणीपासून काय की आपली बायको आहे ना तर तलाठी असावा नाही तर वायरमॅन तरी असावा वायरमॅन का बरं हा मग शेतीला दोनच गोष्टी गरजेच्या आहेत ना घरचा माणूस असल्यावर काळजीच नाही टाइम सात बारा मिळाला पाहिजे म्हणजे बँकेनंतर कर्ज काढता येते बघता येते आणि नाही तर बायको तलाठी नसली वायरमॅन असली उद्या टिप्पीचा काय घोटाळा बिटाळा झाला लाईटीची काय गडबड झाली घरच्या घरी पाच मिनिटात मोटर चालू तेवढा आहे तुम्ही शेतीच करता का फक्त हा दुसरा काही साईड बिझनेस नाही का शेती बरोबर मुळेच एक सांगू तुम्हाला शेतीला साईड बिझनेस पाहिजेच कशाला शेतकरी एवढा मोठा राजा माणूस आहे साईड बिझनेस करायचे मी म्हणतो साइड बिझनेस पेक्षा आमच्या शेतीमालाच व्यवस्थित बाजार दे मानव की शेतीमालाला बाजार नाही तिथं आमचं मरण करायचं आणि परत आम्हाला म्हणायचं साईड बिझनेस करा अहो त्यापेक्षा मी तर म्हणतो एखाद्या तलाठी बिलाटी असेल त्याला करू दे की साईड बिझनेस ड्युटी नंतर मोकळच असतोय दोन मशी घेऊन हिंड मानव असते ज्याकडून चारीत हा शेतीच्या मालाला भाव भेटल्यावर काय हरकत आहे हा त्यामुळेच आमचं कसं आहे रोखोक असते चोळा चोळी नाही डायरेक्ट इंजेक्शन <laughs> शेतकरी म्हणले असंच असणार परखड बर का तुम्ही वाईट नका का वाटून काही नाही एवढं तुम्हाला काय शेती भीती आवड आहे मला शेतीची आवड आहे शेतीची आवड आहे का अरे वा म्हणजे थोडीफार करते घरी कधी सुट्टी असली किंवा कॉलेज वरून लवकर येणं बिन झालं तर मग रानात जाऊन थोडीफार आईला बाबांना मदत करत असते पण मी काय म्हणतो आता एवढं चांगलं शिक्षण झालंय तुमच्या हातात नोकरी विक्री चांगलं भविष्य चांगलं आहे तुमचं तुम्हाला असं नाही वाटलं का शहरातला एखादा नाही म्हणजे नाही वाटलं असं शहरातला करावं काय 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 करणार आहे शहरातला करून तिथं सिटीत जाणं ते राहणं ना ते वातावरण चांगलं काहीच नाही आणि आता गावाकडं कसं फ्रेश वातावरण पहिल्यापासून मी इकडं लहानाची मोठी झालेली आहे आधी वाटलं होतं सिटीत जावं पण नाही एवढं गावाकडे चांगले वातावरण सगळं सगळ्यांनी बघितलं तर हेच छान आहे हा म्हणजे तुम्हाला आमच्याकडेच आवड आहे म्हणायचं नाती गोतीन काळी माती मी मा, आईला सांगते काय सांगते म्हणजे हो कर चालतंय की लवकरात लवकर कळवा म्हणजे आम्हाला पण तयारी लागायच्या <laughs> नाही तर सरकारी काम आणि दहा महिने थांब असं नको व्हायला सांगते लवकर सांगते तुम्ही काय घेणार चहा कॉफी हा आता काय मॅडम बरोबर बोलतोय म्हणलं कॉफीच घ्यायला लागेल मग असं मी म्हणलं पाहिजे शेतकऱ्या बरोबर बोलते म्हणल्यावर चहाच घेतला पाहिजे सांगा काय सांगायचं ती दादा एक चहा आणि एक कॉफी ना